तर आता लवकरच आपण एक अर्ध्या पाऊण तासात आपण अं, sandhan valley ट्रेकच्या पॉईंटच्या ठिकाणी पोहोचणार आहोत. तुम्ही आमच्या सोबत राहा. खरंच सुख काय आहे तुम्हाला चांदण्याच्या खाली टेंटच्या बाजूला आणि असा व्हेज बिर्याणी पुलाव खायला जी मजा आहे कशामध्ये जरा लक्षात घ्या. मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता sandhan valley trek पॉईंटच्या ठिकाणी पोहोचलो आहे आणि मस्तपैकी आता त्या टेंट टाकायचं काम चालू आहे. मस्तपैकी व्हेज पुलाव हा रेडी आहे. आता इथं अंडी बॉईल सगळे टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता मस्तपैकी.
डोळ्याचं पारणं फेडणार
मस्त आहे बरं. पण सिमेंटच नसाय पाहिजे, असलं डांबरी पाहिजे.
एक नंबर असतं.
वर वर राहते. कैमरामैन प्रशांत के साथ हम लोग प्रवास करने जा रहे हैं भंडारदरा. अशी पुढचं घे.
हो या बाबा.
मित्रांनो, आपण आता जवळपास पोहोचलोय. भंडारदरामध्ये आपण एंट्री केलेली आहे. इथून फक्त आता चोवीस किलोमीटर अंतर दाखवत आहे. बोर्ड आपण बघितलं असेल आताच. आता चोवीस मिनिटात म्हणजे अर्ध्या तासात आपण इथं पोहोचतोय. रस्ता जागोजागी खराब असल्यामुळे आम्हाला खूप वेळ लागला यायला. सकाळी आम्ही लवकर निघालो. आता जवळजवळ साडेपाच सहा वाजले, सहाचं टायमिंग झालेलं आहे. सनसेट होत आलेला आहे. जवळजवळ दहा ते बारा तास आम्हाला लागले. बघूया लवकरच आपण आता अर्धा तास पोहोचू.
कशाला खातील तू एवढा भाव
मित्रांनो, आपण इथून आता चेकपोस्टवरून निघालोय आणि आमच्याकडून प्रत्येकी प्रति व्यक्ती तीस रुपये असं चार्ज आकारण्यात आलेला आहे आणि फोर व्हीलर गाडीचे शंभर रुपये असं टोटल दोनशे वीस रुपये आपण इथे चार्ज भरले आहेत भंडारदरा एंट्रीसाठी.
गाडी.
मला वाटतं त्यांना विचारलं आपण हे कंपल्सरी आहे का, तर त्यांचं म्हणणं आहे की असं कंपल्सरी आहे आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट, फॉरेस्ट विभाग जे आहे आपलं वन विभाग, त्यांच्याकडून हे आकारणी करण्यात येते. पण काही हरकत नाही आहे, डेव्हलपमेंट जशी करत असतील तर आपल्याला चार्ज दिला पाहिजे एक्झॅक्टली. तर आता लवकरच आपण एक अर्ध्या पाऊण तासात आपण sandhan valley ट्रेकच्या पॉईंटच्या ठिकाणी पोहोचणार आहोत. तुम्ही आमच्या सोबत राहा आणि आज मस्तपैकी आपण रात्री धमाल मस्ती करणार आहोत, जेवण बनवणार आहोत. त्यामुळं जास्त करून व्हिडिओ बरोबर राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला मित्रांनो, जबरदस्त असं भंडारदराचं जंगल तुम्हाला पाहायला मिळतंय समोर. खूप तेव्हा मित्रांनो मस्तपैकी सनसेट होतोय आता आणि जबरदस्त व्ह्यू पॉइंटला आम्ही पोहोचलोय. सांधण व्हॅलीच्या पाठीमागे एक साधारण पंधरा किलोमीटर. आणि ही तुम्हाला आता मी गाडीच्या बाहेरून दाखवतोय बघा, जबरदस्त व्ह्यू. थोड्याच वेळात एक साधारण एक पाच ते दहा मिनिटात सनसेट होईल. आपण थोडेसे थांबूया इथे आणि मस्तपैकी सनसेटचा अनुभव घेऊ आणि मगच पुढे जाऊ. मित्रांनो हे बघा जबरदस्त व्ह्यू, सनसेट होतोय आणि भंडारदरा डॅम हे बॅकवॉटर तुम्हाला दिसतंय. आणि या बाजूला आपल्याला आता सांधण व्हॅलीला जायचं आहे, पण आपण सनसेट बघण्यासाठी खास ह्या पॉइंटला थांबलोय.
हाताच्या बोटागत पाणी आलंय बघा इथं.
मस्त
हातागत आहे का ते कमतं का कोणतं घेतलं?
सरांनी व्हिडिओ केला वाटतं.
नाही, बंद आहे.
चालू आहे.
कुठं पण जावा, रेंज येते.
मित्रांनो अशा प्रकारे आपण आता sandhan valley trek पॉईंटच्या ठिकाणी पोहोचलोय आणि मस्तपैकी आता त्या टेंट टाकायचं काम चालू आहे. हे बघा आता हे आपल्याला टेंट टाकून देत आहेत आणि थोड्याच वेळात इथं आपल्याला टेंट एक टेंट टाकलेला आहे आपण आम्ही आणि दुसरा टेंट टाकायचं काम सुरू आहे. लाईट नाही आहे बघा, टॉर्चवरती तुम्हाला मी दाखवतोय. sandhan valley ट्रेकच्या पॉईंटच्या बरोबर बाजूला हे बघा तुम्हाला दिसतंय हा दुसरा एक टेंट आपला तयार होतोय. अशा प्रकारे दोन्ही टेंट आमचे तयार झाले. आणि हे आमची दिसतंय तुम्हाला गाडी, हे बघा गाडीमध्ये सगळी यंत्रणा. आपण मस्तपैकी आता जेवण करणार आहोत. हे बघा आणि हे टेंटचं टाकून झालेलं आहे आणि हा असा परिसर तुम्हाला दिसतोय. चला आता जेवणाची आपण तयारी करू.
मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आता आता मस्तपैकी डिनरची तयारी करतोय, जेवणाची तयारी करतोय. आपण sandhan valley ट्रेकच्या पॉईंटच्या ठिकाणी आहोत. आणि हे बघा, आता सध्या आम्ही आता इथं अंडी बॉईल सगळे टाकलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्तपैकी अंडी बॉईलचं काम सुरू आहे. इकडे कटिंग चालू आहे. आम्ही आता व्हेज पुलाव व्हेज पुलाव करणार आहोत, त्याचं कटिंग चालू आहे. हे बघा, तांदूळ तुम्हाला दिसतं इथे. हे आमची मित्रमंडळी सगळे कटिंग करायचं चालू आहे. आणि लवकरच केल्यानंतर आपण खास मस्त जेवणाचा आस्वाद घेणार आहे. आणि वरती बघितले तर मस्त चांदण्याचा आनंद थोड्या वेळाने तुम्हाला दाखवणार आहे आपण, कारण की पूर्ण लाईट गेल्यानंतर आकाशगंगा आणि चांदण्या जबरदस्त असा फील येतो रात्री अकरा बारा वाजता. आणि तेही तुम्हाला आपण दाखवणार आहोत. तुम्ही बघत बरोबर बघत असाल, पूर्ण ब्लॅक दिसणार नाही आहे, पण थोड्या वेळात तेही आपण बघू. चला जेवणाची तयारी करू. मित्रांनो, मस्तपैकी आत्ता आमचा पुलाव म्हणजे व्हेज बिर्याणी थोडक्यात मस्त तयार झालेला आहे. तुम्ही जर बघत असाल, हे बघा,
व्हेज म्हणा, व्हेज पुलाव म्हणजे मराठी त्यांचं काय कळणार नाही.
हे बघा, मस्तपैकी व्हेज पुलाव हा रेडी आहे खाण्यासाठी.
पुलाव म्हणजे व्हेजवरच ना.
क्या बात आहे, मस्त खमंग असा वास सुटलेला आहे, स्मेल मस्त शिजलेले आहे
वा वा.
रेसिपी विचारू नका, आम्ही
आणि जबरदस्त कांदा आहे. सगळं इथं तुम्हाला बघायला मिळते खायला. आणि अशा प्रकारे आता आम्ही रात्री किती वाजलेत, मला वाटतंय दहा वाजले असतील.
बिअरची बाटली बाजूला ठेवली. बारा. साडे दहा.
हां, दहा वाजता लाईट बंद चालू करा.
साडे दहा.
हां, दहा वाजलेला आहेत आणि मस्त म्हणजे आता खाण्याचा आम्ही आस्वाद घेतोय बेस्टपैकी. हे आमचा गॅस तुम्ही बघत असाल, हे बघा बुटन गॅस तुम्हाला दिसतोय, सिगडी बुटन गॅस मस्त याच्यावरती आम्ही सगळं शिजवलेलं आहे. आणि मस्त प्रकारे आम्ही इथं बिर्याणी केलेली आहे.
विचारून गेलो.
त्याच्यामुळं थोडंसं आम्ही आता खाण्याचा आस्वाद घेतो आणि खाण्याचा आस्वाद घेतल्यानंतर आपण स्टार बघूया नंतर. ओके, चलो मित्रांनो, डिनर करायला या, या जेवायला. मस्तपैकी आपला व्हेज बिर्याणी तयार आहे. आणि थोडंसं मी टेस्ट घेतो, कशी झाली बघा, आम्हाला जमले का बघतो. वा, एक नंबर. म्हणजे खरं सुख काय आहे तुम्हाला चांदण्याच्या खाली टेंटच्या बाजूला आणि असा व्हेज बिर्याणी पुलाव खायला जी मजा आहे कशामध्ये जरा लक्षात घ्या. चला आपण आता खाण्याचा आनंद घेऊया. मित्रांनो, मस्तपैकी आपलं जेवण झालंय आणि आता आपण झोपायची तयारी करतोय. हे बघा, तुम्ही बघत असाल टेंटमध्ये सध्या आपण आहोत आणि अशा प्रकारे टेंट तुम्हाला दिसेल, स्लीपिंग बॅग असेल.
आणि अशा प्रकारे आपण आता झोपतोय. स- अ, रात्रीच्या साडे अकरा वाजलेत आणि सकाळी लवकर उठून आपल्याला sandhan valley trek, Sanand दरी जी आहे ही आपल्याला एक्सप्लोअर करायची आहे आणि लवकर उठून त्याच्यामुळे आपण लवकर झोपतोय. तर सर्वांना गुड नाईट आणि उद्या सकाळी नवीन व्हिडिओ आपण नक्की नक्कीच बघाल. गुड नाईट सर्वांना, चलो बाय.